नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अठरा मार्च सोमवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शाळांमध्ये प्रार्थना प्रतिज्ञा नियमित होत असते. मुलांमध्ये चांगले संस्कार निर्माण व्हावे, देशभक्ती निर्माण व्हावी, भारतीय संस्कृतीची त्यांना माहिती व्हावी यासाठी नियमित राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा होत असते. आता राज्य सरकारकडून आणखी एका गीताचा समावेश त्यात केला आहे. जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत आता शाळांमध्ये नियमित म्हटले जाणार आहे. त्या संदर्भात शासनाकडून आदेश काढण्यात आला आहे. त्यामुळे बालपणीच विद्यार्थ्यांना महाराष्ट्राची गौरवगाथा या गीताच्या माध्यमातून कळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल एक कोटीहून अधिक कुटुंबांनी नोंदणी केली आहे. या योजनेला मिळत असलेल्या या मोठ्या प्रतिसादामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी अत्यंत आनंदी आहेत. पी एम सूर्यघर मोफत वीज योजना सुरू झाल्यापासून एका महिन्याच्या आतच एक कोटीहून अधिक कुटुंबांनी या योजनेसाठी नोंदणी केली असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियाच्या मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर म्हटले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे जिल्ह्यातील ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिरासह एकाहत्तर मंदिरात आता वस्त्रसंहिता लागू केली जाणार आहे. त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांना असभ्य, तोडके आणि अशोभनीय कपडे घालून न येता भाविकांनी अंगावर पूर्ण आणि व्यवस्थित कपडे घालून दर्शनासाठी यावे असे आवाहन श्री क्षेत्र भीमाशंकर संस्थानचे उपकार्यकारी विश्वस्त मधुकर शास्त्री गवांदे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेळी आणि मेंढी पालन करणाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात चौपट वाढ करण्यात आली आहे. महामंडळाचे भाग भांडवल पंचवीस कोटी रुपयांवरून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये झाले आहे. राज्यातील शेळी मेंढी पालन करणाऱ्यांच्या उत्कर्षासाठी शासनानं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत पाठपुरावा केला होता. याला अखेर यश आलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीच्या तारखी ठरल्या असून एकोणीस एप्रिलपासून मतदानाचा पहिला टप्पा सुरू केला असून चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. या दरम्यान पेट्रोल आणि डिझेलच्या दरात घसरण झाल्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. या पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दोन रुपयांनी घसरण झाली असून ही घसरण आणखी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे स्वस्त धान्य दुकानांमार्फत वाटप होणाऱ्या आनंदाच्या शिध्यावर विरजण पडले आहे. आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी एक पॉईंट अठ्ठावन्न कोटी लाभार्थ्यांसाठीचा आनंदाचा शिधा वाटप थांबविण्याचे आदेश दिले आहेत. शिधा वाटपाबद्दल शासनाकडे मार्गदर्शन मागविल्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. त्यामुळे आता निवडणूक आयोगाच्या निर्णयाकडे लाभार्थ्यांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. काही महिन्यांपूर्वी सरासरी पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झालेल्या महसुली मंडळात दुष्काळी परिस्थिती जाहीर करून शेतकऱ्यांना दुष्काळी सवलती देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. शासनाने तातडीने दुष्काळी परिस्थितीतील सर्व सवलती लागू कराव्यात अशी मागणी कराड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार बाळासाहेब पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला.